नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ, 29 ऑगस्टची मोठी खुशखबर. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी सरकार वेळोवेळी पेन्शनधारकासाठी नवनवीन अपडेट आणि बदल करत असते. 1986, 1996, 2006 आणि 2016 पूर्वी आणि नंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकासाठी अलीकडेच काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. पेन्शनची गणना, वाढ आणि इतर फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आले आहेत. पेन्शनची गणना करण्याची नवीन पद्धत. आता पेन्शनचे नवीन सूत्रानुसार पुनर्मूल्यांकन केले जाईल. महागाई भत्त्यात वाढ मध्ये वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ 1986, 1996, 2006 आणि 2016 नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. कौटुंबिक निवृत्ती वेतनात सुधारणा आणि नवीन पेन्शन योजनेत बदल. कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. जुन्या काही कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा पर्याय देण्यात आला आहे. पेन्शन वाढीसाठी नवीन नियमाचा परिणाम. सरकारच्या नुकत्याच घेतलेल्या निर्णयामुळे पेन्शनमध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेषतः पेन्शनधारकांना महागाई भत्ता DA वाढीचा थेट लाभ मिळेल. उदाहरणार्थ, 1986 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये 15 टक्क्यांपर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. 1996 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना किमान पेन्शनमध्ये 20% वाढ झालेली आहे. 2006 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार आर्थिक लाभ अधिक लाभ मिळत आहे. महागाई भत्ता DA मध्ये काय बदल आहे? निवृत्ती वेतनधारकासाठी महागाई भत्ता हा महत्त्वाचा घटक आहे, जो काळानुसार बदलत राहतो. धन्यवाद.